या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. जायंटस ग्रुप ऑफ वरुड आणि रोटरी क्लब ऑफ वरुड यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण पावसाळाभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम वेगवेगळ्या प्रसंगी करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून जायंटस ग्रुपचे कोषाध्यक्ष महेश बोरकुटे यांचा वाढदिवस वृक्षारोपणाने साजरा करण्यात आला. जायंटस ग्रुप व रोटरी क्लबने एक हजार एक वृक्षारोपणाचा संकल्प या पावसाळ्यामध्ये घेतला आहे. आता वरुड शहरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण होणार आहे.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mahesh Bhau, happy birthday to.
Digital electronics and mobile सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रा नगरीतील सामाजिक कार्यकर्ते महेशभाऊ बोरकुटे यांचा वाढदिवस सर्व मित्रपरिवाराने मोठ्या आनंदाने साजरा केला आहे. आपल्यासोबत रोटरी क्लबचे अध्यक्ष नितीनभाऊ खेरडे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमका आज महेश भाऊचा वाढदिवस काय सांगू शकाल?
रोटरी क्लब ऑफ वरुडचे सदस्य, जॉईंट ग्रुप ऑफ वरुडचे कोषाध्यक्ष, अकॉर्ड फाउंडेशनचे उपाध्यक्ष आणि विविध सामाजिक संघटनेत जुळलेले आमचे मित्र महेश भाऊ बोरकुटे यांचा वाढदिवस आज आम्ही मोठ्या धुमधडाक्याने साजरा करीत आहे. आज सकाळी आम्ही वरुड क्रिकेट अकॅडमी जे पुसला रोडवर स्थित आहे तेथे बांबूंचे पंचेचाळीस झाडं लावून एक साजरा केला. भाऊंचा पंचेचाळीसावा वाढदिवस. बांबूंचे रोपं याच्यासाठी लावले की बांबू हा तेहतीस पर्सेंट जास्त ऑक्सिजन देते आणि कार्बन डायऑक्साईड ओढून घेते. त्यामुळे तिकडे जे मंडळी फिरायला जातात सकाळी सायंकाळी, यांना जास्तीत जास्त ऑक्सिजनचा पुरवठा व्हावा या उद्देश ठेवून भाऊंचा वाढदिवस आम्ही सकाळी साजरा केला. महेश भाऊ सर्व सर्व म्हणजे पुष्कळ अशा सामाजिक संस्थेत जुळलेले आहे आणि त्यांना कोणी केव्हाही सुखात दुःखात कोणी त्यांना बोलावा ते केव्हा आपल्या सहभागी होतात. असे आमचे लाडके महेश भाऊ यांना वाढदिवसाच्या मी उदंड आयुष्याच्या आणि निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत महेशभाऊ बोरकुटे यांचे परममित्र प्राध्यापक किशोरजी तळस सर आहे. काय सांगू शकाल महेश भाऊशी?
सर्वप्रथम मी सर्व मित्रपरिवाराच्या वतीने महेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय सामान्य परिस्थितीतून येत शून्यातून आपलं विश्व त्यांनी निर्माण केलेलं आहे. केवळ विश्व निर्माण केलं नसून प्रत्येकाच्या हृदयात एक कायमस्वरूपी जागा ज्याला म्हणतो आपण, ती जागा महेश भाऊंनी निर्माण केलेली आहे आणि त्यामुळेच ते अल्पावधीमध्ये सर्व सामाजिक संघटनांच्या गळ्यातील ताईत बनलेले आहेत. ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्यांचा मनमिळावू स्वभाव आणि प्रत्येकाला मदत करण्याची जी भूमिका आहे आणि आरंभशूरता आहे, त्यामुळं ते सर्वांचेच लाडके बनलेले आहे आणि प्रत्येक जबाबदारी ते स्वतःहून घेतात आणि आरंभशूरता दाखवतात. त्याच्यामुळं त्यांच्यावर सर्वांचं प्रेम आमच्या मित्रपरिवाराचं जुळलेलं आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना शुभकामना देतो. महेश भाऊ, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्यासोबत हरिभक्त परायण उमेश भाऊ कांडलकर आहेत. महेश भाऊ विषयी काय सांगू शकतो?
आमचे परममित्र, परमस्नेही महेश भाऊ बोरकुटे हे एक अलगच व्यक्तिमत्व आहे. त्यांना इंटरेस्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीचा एवढा इंटरेस्ट आहे की का हे कार्य करायचं तर हे कार्य करायचंच, म्हणजे लगन म्हणजे त्याला मेहनत घेऊन काम करतात ते आणि कोणत्याही कार्यात ते सहभागी होऊन उत्साहाने कार्य करतात.
आपल्यासोबत आहेत प्रकाश भाऊ पोकळे, ग्राहक पंचायतचे ते पदाधिकारी आहेत. ग्राहकांकरता ते सतत तत्पर असतात. महेश भाऊ बोरकुटे यांचे परममित्र आहेत. काय सांगू शकाल प्रकाश भाऊ?
आज महेश भाऊ बोरकुटे यांचा वाढदिवस आहे आणि तो सकाळपासून सुरू आहे. मला नाही वाटत की एवढा चांगला वाढदिवस कोणी क- वरुड शहरामध्ये होत असन. त्याचा वाढदिवस होण्याचं कारण एकच आहे की ते सगळ्यांसोबत प्रेमळ आणि हा हाशीखुशी, सगळ्यांना मदत आणि सगळ्यांच्या वाढदिवसामध्ये हजर राहणं हे त्यांची एक कला आहे. कला तर वेगळीच आहे, परंतु माणूसच वेगळा आहे तो.
आपल्यासोबत अभिजित भाऊ चव्हाण आहे. काय सांगू शकाल महेश विषयी?
आमचे मित्र महेशभाऊ बोरकुटे हे आमचे परम मित्र आहे आणि भरपूर दिवस झाले ते आमच्या अकॉर्ड फाउंडेशनसोबत जुळलेले आहे. कोणत्याही सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेतात. त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे किशोरभाऊ बोलून गेले की ते प्रत्येकाच्या आज गळ्यातला ताईत आहे. तो आमदार असू द्या किंवा कोणतीही पार्टी असू द्या, त्या सर्व पार्टींमध्ये प्रथमतः जर नाव येत असेल तर आमच्या महेशभाऊ बोरकुटेंचं. आणि कोणाला न हिनावता, कोणाला न दुखवता किंवा कोणाला नीच उच्च भा भावने न दाखवता ते आपला सपोर्ट प्रत्येकासोबत समान ठेवतात आणि प्रत्येकाला आपलं जवळीक करून घेतात. म्हणूनच आज महेशभाऊ बोरकुटेंचा वाढदिवस हा विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज युनिटी फ्लेक्स जावेद भाऊ आणि जमीर भाऊ पटेल यांच्या दुकानामध्ये आम्ही साजरा करत आहोत.
विविध सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे महेशभाऊ बोरकुटे त्यांचा वाढदिवस आज मित्रपरिवाराने साजरा केला आहे. आपल्यासोबत अकॉर्ड फाउंडेशनचे ज जमीर भाऊ आहे. जमीर भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल महेशजी?
आज हमारे महेश भाऊ बोरकुटे का जन्मदिन है और उनको आज जन्मदिन की मुबारकबाद देते हुए Accord foundation unity banner flex की तरफ से और मित्र परिवार की तरफ से जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं.
सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे महेशभाऊ बोरकुटे त्यांचा आज वाढदिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन करून करण्यात आला आणि मित्रपरिवार असावा तर असा असावा. महेशभाऊ बोरकुटे यांच्यासोबत खरोखर यांचे मित्रपरिवार मोठा मोठा परिवार आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. यामुळे आज सर्वत्र आनंद उत्सव होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.